हॅलो.
हां, बोला ना.
हां, नमस्कार सर. तर आता परतीचा पाऊस कधी आहे आता?
परतीचा पाऊस 20 सप्टेंबरच्या पुढे ना.
20 सप्टेंबरच्या नंतर आहे का?
हं.
आणि आता मध्ये पाऊस नाही का आता 20 सप्टेंबरपर्यंत?
सध्या पावसाची शक्यता अशा प्रकारे असणार आहे. एक जे लो प्रेशर आपण पाहिलं MP मार्गे गेलेलं, हं?
हां.
त्याच्या पाठोपाठ पुन्हा एक लो प्रेशर बनणार आहे. त्यामुळे जे हाय प्रेशरचे जे वारे असतात, एकीकडे लो प्रेशर असतं, दुसऱ्या बाजूने ते हाय प्रेशर असतं. ते हाय प्रेशर भागांमध्ये म्हणजे अरबी समुद्रामध्ये सध्या सक्रिय आहे. त्या वाऱ्यामुळं त्या हाय प्रेशरमुळे वाऱ्याचा जोर वाढलेला आहे महाराष्ट्राच्या सर्व भागांमध्ये.
हां हां.
बरोबर आहे का? वातावरण याच्यामध्ये ढगाळ होईल, पण गरमीची लेवल नसल्यामुळे कुठल्याही प्रकारचा पाऊस या काळामध्ये नसतो. तर याच्यामध्ये काय होणार आहे, हाय प्रेशरमुळे आलेलं बाष्प हे नाशिक क्षेत्रामध्ये, नगर क्षेत्रामध्ये काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा बरसू शकतो या काळामध्ये.
हां. अच्छा अच्छा.
हां, पण उर्वरित महाराष्ट्र म्हणजे दक्षिण महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या भागामध्ये व मोजक्या ठिकाणी पडला तर पडला अशी कंडिशन पाहायला मिळणार आहे.
10-15 मिनिटात पाऊस पडतोय इकडे बी जालन्यामध्ये.
हां, असंच हलक्या स्वरूपात आहे नगर साईडला वगैरे भागांमध्ये, नंदुरबार, धुळ्यामध्ये अशी कंडिशन फक्त असणार आहे. आणि पुन्हा असंच एक लो प्रेशर बनेल बंगालच्या उपसागरामध्ये, छत्तीसगड, ओडिसा, झारखंड ह्या मागेच ती जाणार आहे MP मध्ये. पण त्याचा सुद्धा प्रभाव महाराष्ट्रामधल्या काही भागांना पडणार आहे. म्हणजे 15-16ला पुन्हा एकदा आपल्या ह्या नाशिक क्षेत्राकडे, नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालन्यामध्येही काही ठिकाणी भुरभुर पाऊस पडू शकतो.
अच्छा अच्छा. आणि आता सोयाबीन काढणीच्या टायमाला पाऊस आहे का परतीचा?
बोला ना.
सोयाबीन काढणी टायमाला परतीचा पाऊस आहे का म्हटलं याला?
हो, आता सोयाबीन कसं 8-15 दिवस काढला येत नाही, तर 8 दिवसामध्ये तो शेतकऱ्यांच्या काढायला, पण 21-22चा हा जोर जाऊन द्यायचा.
हा, सप्टेंबरच्या शेवटी येईन सोयाबीन काढायला आता.
हो, सप्टेंबरच्या शेवटी एक 5-7 दिवसाचा चान्स भेटणार आहे ना, 8 दिवसाचा चांगला.
अच्छा अच्छा. पुढं म्हणजे काय नवरात्रामध्ये बी पाऊस आहे का मग?
नवरात्राचं प्रेडिक्शन सांगायचं म्हटलं तर आता ते मागे पुढे होईल 4-5 दिवसाने. तर त्या काळामध्ये पाऊस आहे, पण नेमकं फिक्स तारीख सांगता येणार नाही आजच्या डेटला.
हो ना, हो ना. अच्छा.
तर उद्याची कंडिशन बघायला गेलं तर स्थानिक वातावरणाची कंडिशन आहे. पाऊस काही नाही आहे जास्त काय कुठेच. फक्त आपला बुलढाणा जिल्ह्याचा उत्तरेकडील भाग, नागपूरचा उत्तरेकडील भाग आणि नाशिकच्या आजूबाजूचा परिसर असे उद्या 12 सप्टेंबर पण आहे.
नॉर्मलच पाऊस आहे समजा आता सध्या.
हां, दक्षिण महाराष्ट्र पूर्णपणे कोरडा असणार आहे उद्या.
अच्छा अच्छा. 20 तारखेपर्यंत म्हणजे आता काही शेतीची कामं चालते समजा पूर्ण.
हो, 20 तारखेपर्यंत शेतीची कामं करून घे शेतकऱ्यांनी.
अच्छा.
आणि शनिवारी एकदा परत एकदा थोडंसं स्थानिक वातावरण बिघडणार आहे काही काही ठिकाणी.
हां. तर तो बी मध्यमच पाऊस आहे शनिवार.
मध्यमच मध्यमच. आता मोठा पाऊस सहसा नाहीच आहे, कारण की हाय प्रेशर पूर्णपणे क्रिएट झालेलं आहे आणि हाय प्रेशरचे वारे महाराष्ट्रामध्ये जोराने वाहतात, त्यामुळे गरमीची लेवल नाही आहे आणि गरमीची लेवल नसल्यामुळे कितीही ढग आले ते स्थिर राहत नाही किंवा टिकत नाही आहे.
हो. 10-15 मिनिटाच्या वर पडूच नाही राहिला पाऊस आता या 8 दिवसामध्ये.
हां, आता पुन्हा एकदा असं होणार आहे, काही काही ठिकाणी भोकरदनसारखा एरिया असेल, नगरसारखा एरिया असेल, पंढरपूरसारखा एरिया असेल, अशा ठिकाणी परत पिकांना पाणी द्यायची वेळ येते काय, जर 4-5 दिवस पाणी पाऊस नाही पडला तर असं सुद्धा होऊ शकतं.
बर.
हां, आणि काही काही ठिकाणी म्हणजे आपला जालना परिसर असेल खालचा भाग, परत काही मंठा, हिंगोली, वाशिम वगैरे भाग आहे, त्यांना गरज पडणार नाही, कारण की यांचा पहिला भाग खूप भाग पाऊस झाला यांच्या भागांमध्ये.
हां. पाऊस झाला.
परभणीच्या. हां.
या महिन्यामध्ये विहिरीला पाणी झाले आता फुल.
हो ना, हो ना. चालतंय, ठेवू का?
बरं सर, धन्यवाद सर.